लाडकी बहीण योजनेबरोबरच मुख्यमंत्र्यांनी अजूनही काही योजनांची घोषणा केली होती. या योजनांमध्ये शेतकऱ्यांसाठी, नवयुवकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी बऱ्याचशा अशा योजना होत्या. त्यामध्ये अन्नपूर्णा योजनेचा पण समावेश होता. मित्रांनो, ही योजना काय आहे, हिची पात्रता काय आहे आणि या योजनेचा नेमका लाभ काय असणार आहे याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला हवी असेल तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर मित्रांनो, या योजनेचं माहितीपत्रक बघूयात. योजनेचं नाव आहे Annapurna Yojana. या योजनेचे लाभार्थी दारिद्र्य रेषेखालील म्हणजेच BPL card असलेले कुटुंब आहेत आणि या योजनेचा अर्ज हा ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने करता येणार आहे. मित्रांनो, या योजनेसाठीचं जे बजेट आहे ते 52 लाख कुटुंबांना प्रत्येक वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. मित्रांनो, या योजनेसाठीचा जो विभाग आहे तो सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालय यांच्याकडून ही योजना राबवण्यात येते. मित्रांनो, काय आहे ही योजना? तर मित्रांनो, गॅस सिलेंडरच्या ज्या किमती आहेत त्या गगनाला भिडलेल्या आहेत. त्यामुळे कुठेतरी सरकारने गरिबांना दिलासा देण्यासाठी ही योजना माता भगिनींसाठी सुरू केलेली आहे. तर या योजनेमध्ये एका BPL कुटुंबाला 3 गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. पिवळे आणि केशरी शिधापत्रिका म्हणजे रेशन कार्ड असलेल्या कुटुंबांना देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे. फक्त पांढरे रेशन कार्ड असणाऱ्यांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. या योजनेची पात्रता काय आहे? तर एका कुटुंबामध्ये 5 व्यक्ती असलेल्या कुटुंबालाच हा लाभ मिळणार आहे. या योजनेअंतर्गत उमेदवार EWS, SC आणि ST चा सदस्य असणे आवश्यक आहे. हा उपक्रम केवळ आर्थिकदृष्ट्या वंचित गटातील लोकांसाठीच आहे. त्याचबरोबर त्याचं वार्षिक उत्पन्न हे सरकारने लागू केलेल्या उत्पन्न मर्यादेपेक्षा जास्त नसावे. मित्रांनो, या योजनेसाठी काय डॉक्युमेंट लागणार आहेत? आधार कार्ड, पासपोर्ट आकाराचे फोटो, पॅन कार्ड, उत्पन्नाचं प्रमाणपत्र, पत्त्याचा पुरावा, कौटुंबिक ID पुरावा आणि जात प्रमाणपत्र हे डॉक्युमेंट्स तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, अर्ज प्रक्रिया विषयी आता आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, सरकारने अजून या वेबसाईट विषयी काही सांगितलेलं नाहीये. जसंही त्या वेबसाईटचं किंवा अर्जाचं अपडेट येणार आहे तसं मी तुमच्यापर्यंत पुन्हा एकदा ही व्हिडिओ घेऊन येणार आहे सविस्तरपणे. या आणि अशा प्रकारच्या वेगवेगळ्या नवीन अपडेटसाठी, सरकारी योजनांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद. CLOUD Marathi.